श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दीपावली तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करतोय स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेत आणि दिवाळीच्या तयारीमध्ये रममाण असाल. माता लक्ष्मीला साक्षात आपल्या घरी बोलवायचं आहे, त्यामुळे बरेच असे बदल आपल्याला दिवाळीपासून करायचे असतात. त्यातीलच दिवाळीमधला एक लॉ ऑफ अट्रॅक्शनचा सुंदर उपाय मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. कारण उद्या आहे नरक चतुर्दशी, म्हणजेच वाईटाचा सगळा आपल्याला नाश करायचा आहे. आणि असं म्हटलं जातं की नरकात जाऊ नये म्हणून पहाटे 4 ते 6 या वेळेमध्ये अभ्यंग स्नान करायचे आहे. उद्या अभ्यंग स्नानाचा शुभ मुहूर्त सकाळी म्हणजे पहाटे 3:45 ते 6:28 पर्यंतचा आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करा की 6च्या आतमध्ये सगळ्यांचे अभ्यंग स्नान व्हावे. पण यामध्ये आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, लहान मुले, वृद्ध यांना मात्र काहीही जबरदस्ती नाही, कारण प्रत्येकाची तब्येत, प्रत्येकाच्या गोष्टी वेगवेगळ्या असतात. पण ज्यांचं सर्व काही व्यवस्थित आहे त्यांनी या वेळेमध्ये स्नान करावे. बाकी जे 6 महिन्याच्या आतले वर्षभराचे बालक जे आहेत जे नाही करू शकत, कारण उद्या सकाळपासून थंडीचे कडाक्याच्या थंडीचे दिवस पडतात, त्यामुळे जितक्यांना शक्य आहे तितक्यांनी अवश्य करा. बाकीच्यांनी 9च्या आत मात्र, त्यानंतर 10, 11, 12 असे वाजवू नका. उद्या महिलांनी लक्षात ठेवा की आंघोळ झाल्याशिवाय उद्या तरी कृपया कुणीही किचनमध्ये प्रवेश करू नका. पाणी तापवणे चालते, बाकी कुठल्याही गोष्टी आपल्याला गॅसला आपल्याला जोपर्यंत आपण हे करत नाही तोपर्यंत करायच्या नाहीत. त्याच पद्धतीने उद्या शेगडी पूजन अवश्य करा. घरातील स्वच्छता, उद्या सुद्धा अमावस्या आहे, म्हणजे उद्या दुपारी लागत आहे 3:55 पासून, त्यामुळं जितकी जमेल तेवढी साफसफाई. अजून उद्याचा पण दिवस आहे. आता मला स्वतःला मी घराची साफसफाई कालपासून, म्हणजे आज माझे आता सगळे वॉर्डरोब वगैरे आवरून झाले, आज मी करत आहे. अजून ही खोली बाकी आहे, कारण इलाज नव्हता, पार्सल पोचवायचे होते, तरीही एक 7-8 फोन येत आहेत मला, पण आता इलाज नाही ताईंनो, मी पाठवलेले आहेत, पण आता कुरिअरवाल्यांकडून तुमच्यापर्यंत पोचायला थोडाफार उशीर होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे अष्टलक्ष्मी कलश ज्यांना ज्यांना हवा आहे, खूप छान युनिक असा अष्टलक्ष्मी कलश आपण तयार केलेला आहे. ज्यांना ज्यांना हवा 7757949441 या आपल्या नंबरवर कृपया मेसेज करावा. कमेंटमध्ये कमेंट करू नये, तिथं उत्तर दिलं जात नाही, म्हणजे कमेंटला रिप्लाय दिला जातो. वस्तूंच्या किमतींसाठी व्हॉट्सअपला आपल्याला यायचं आहे. तर उद्या सकाळपासून, आता आपला टायटल बघून तुम्हाला समजलं असेलच, ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला 2 शब्द 3 वाक्य जे काही सांगणार आहे ते आपल्याला उद्यापासून सुरुवात करायचे आहे. ते किमान 21 दिवस करायचं आहे. चॅलेंजच आहे 21 दिवसात लाईफ चेंज करण्याचे. काय आहे हा उपाय? छोटा, सरळ, साधा, सोपा आहे. तर आपल्याला उद्यापासून 21 दिवस पहाटे साधारण 4 वाजता उठायचं आहे. आता उद्या आपली साहजिकच आंघोळ होत आहे, पण नाही झाली तरी हरकत नाहीये. तोंड हातपाय धुवायचे, स्वच्छ व्हायचे आणि एका आसनावर बसायचे. पूर्व पश्चिम चेहरा करायचा, देवाऱ्यापाशी बसायचं असं काही नाही. पूर्वेला किंवा पश्चिमेला आपला चेहरा झाला पाहिजे अशा पद्धतीने बसायचं. सगळ्यात आधी दोन्ही हातावर हात घासायचे, त्यानंतर कराग्रे वस्ते लक्ष्मी म्हणायचे, पुन्हा हात घासायचे, एकमेकावर रब करायचे आणि आपल्या चेहऱ्यावरून शरीरावरून ते फिरवून घ्यायचे. त्यानंतर आपली मनशुद्धी शरीरशुद्धी म्हणजे थोडासा अनुलोम विलोम प्राणायाम ज्याला आपण म्हणतो ते करून घ्यायचे. ध्यान करायचं, मेडिटेशन करायचं, 2 ते 3 मिनिट 5 मिनिट मन रमेपर्यंत. विचार येणार, त्या विचारांना येऊ दे, विचार भरकटणार, मन भरकटणार, जे काही तुमचं नैसर्गिकरित्या होत आहे ते होऊन द्या. आता ऐकायला ही प्रोसेस 15 मिनिटाची वाटेल, पण करायला केवळ 5 मिनिटाची आहे. काय केलं आपण? सगळ्यात आधी कराग्रे वस्ते लक्ष्मी, सगळ्यात आधी तोंड हातपाय धुतले, ह्याला वॉशरूमला जाऊन आलो, फ्रेश झालो, त्यानंतर आसन घेतलं, कराग्रे वस्ते लक्ष्मी म्हटलं, चेहऱ्यावरून अंगावरून हात फिरवून घेतला, यानंतर अनुलोम विलोम केला 1-2 मिनिट, मेडिटेशन केलं 1-2 ते 3 मिनिटाचं. त्यानंतर आपल्याला आपल्या इष्टदेवता म्हणजे आपल्यासाठी आपले महाराज स्वामी समर्थांना धन्यवाद मानायचे आहेत, आपल्या कुलदेवीला धन्यवाद मानायचे आहेत. ग्रामदैवत असेल तर अर्थातच ग्रामदैवताला पण धन्यवाद मानायचे आहेत. मनापासून नमस्कार करून महाराज तुमचे खूप खूप आभार की तुम्ही जे काही मला दिलं आहे आयुष्यामध्ये, जे काही माझ्या आयुष्यात चांगलं घडत आहे त्यासाठी धन्यवाद. कुलदेवीला सुद्धा माझ्या कुळाचे तू रक्षण करतेस त्याबद्दल धन्यवाद. ग्रामदैवताचे पण धन्यवाद मानायचे. आणि त्यानंतर बघा डोळे मिटायचे, शांत 1-2-3 मिनिट शांत बसायचे आणि त्यानंतर मला आजचा दिवस दाखवला त्याबद्दल परमेश्वराचे किंवा युनिव्हर्सचे धन्यवाद.
हे वाक्य 5 वेळा म्हणायचे की आजचा दिवस मला दाखवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आजची सकाळ मी पुन्हा एकदा बघू शकलो किंवा शकले त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. माझ्या आयुष्यात जे काही आहे, 4 पैसे असू देत, 2 पैसे असू देत किंवा जे काही सुखसोयी, भाड्याचं घर असू दे, स्वतःचं घर असू दे, त्याबद्दल धन्यवाद. आपले मुलं बाळं, आपले पती, जे काही आपल्या आयुष्यात आहे त्यासाठी धन्यवाद. महाराजांचा सेवेकरी किंवा सेवेकरी मी आयुष्यात घडले त्यासाठी खूप खूप धन्यवाद. कारण खरंच भक्तीमध्ये येण्याचे मार्ग आणि स्वामींच्या सेवेमध्ये टिकून राहण्यासाठी खूप मोठं नशीब लागतं, जे आपल्या स्वामी सेवेकरींमध्ये आहे की आपण स्वामी भक्तीचा मार्ग गेले. आता मी सुद्धा 20 वर्ष मी कधी असं नाही केलं की या सेवेवरून त्या सेवेवर गेले. याचा असा अर्थ नाही की मी बाकी देवांना मानत नाही, पण इष्टदैवत म्हणाल तर आपले आराध्य दैवत म्हणाल म्हणजे कुलदेवी सोबत तर आपले महाराज आहेत, ज्यांच्या भक्तीमध्ये आपण आपलं निम्म आयुष्य घालवलं म्हणायला हरकत नाही, जे आत्ता माझ्या बरोबरीचे असतील त्यांनी आणि बाकीच्यांनी पण, की स्वामी सेवेला सुरुवात करणं ही पण मोठी गोष्ट आहे. त्यामुळे स्वामी सेवेकरी घडलो त्याबद्दल धन्यवाद. आता हे सगळं झाल्यावर 3 वाक्य बोलायचे आहेत. कुठली 3 वाक्य ते मी आता सांगते की मी खूप सुखी आणि आनंदी आहे. मी खूप सुखी आणि आनंदी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुसरं वाक्य, मी खूप शक्तिशाली आहे. माझा आत्मा खूप पवित्र आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि तिसरी गोष्ट, मी सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे, धनवान व्यक्ती आहे. माझ्याकडे प्रत्येक मार्गाने म्हणजे मी जेवढे कष्ट करतो त्याच्यापेक्षा जास्त पैसा माझ्या नशिबात आहे किंवा मला मिळत आहे, त्याबद्दल धन्यवाद. येणाऱ्या उद्यासाठी आणि गेलेल्या कालसाठी धन्यवाद. एवढी 3च वाक्य आपल्याला बोलायची आहेत. आणि त्यानंतर दिवसभरात 2-3 वेळा हे रिपिटेशन मनातल्या मनात काम करता करता करायचे आहे. याच्यासोबत मी नेहमी सांगते की आपले कर्म चांगले ठेवा. कर्म चांगले ठेवा याचाच अर्थ काय, आपलं सगळ्याच गोष्टी साफ ठेवा की आपल्याला देवाला, मी काय म्हणते की आपण ना एखादी चुकीची गोष्ट करतो ना तेव्हा आपण आपल्या घरच्यांना, आपल्या स्वतःला समजावू शकतो की नाही नाही मी चुकीची नाहीये. पण जेव्हा आपल्याला परमेश्वराशी नजर मिळवायची असते तेव्हा आपल्याला अगदी निसंकोच महाराजांच्या नजरेत नजर घालून बघता आले पाहिजे की मी महाराज तुमच्या सेवेच्या लायक आहे, मी कोणतंही काम चुकीचं करत नाहीये आणि मी आत्तापर्यंत चुकलो किंवा चुकले त्या चुका तुम्ही पोटात घातल्यात, पण मी चांगल्या मार्गावरून चालण्यासाठी तुम्ही माझ्या बरोबर राहा, मी जिकडे जाईन तिकडे माझ्या सोबत राहा. एवढे धन्यवाद आपल्याला मानायचे आहेत. कष्टात कमतरता ठेवायची नाहीये. विद्यार्थी हा उपाय करत असतील तर अभ्यास हा करायचाच आहे आणि कुठलेही लाख करोड रुपये तुम्हाला यातून मिळतील असा माझा दावा बिलकुल नाही. पण जे म्हणतो ना आपण की सतत किरकिर जाणवते घरामध्ये किंवा काय, असं नाही तर तुमचं आयुष्याची कायापालट होईल. 21 दिवसात तुम्हाला या सगळ्या गोष्टींची सवय लागेल आणि तुम्ही खूप छान फील कराल आणि तुम्हाला लोक विचारतील की तुझ्यात एवढा बदल कशामुळे झाला, नेमकी तू काय केलं. इतका आत्मविश्वास तुमच्यात ठेवा, आत्मविश्वासाने जगा आणि खूप आनंदाने जगा आणि आपल्या आयुष्यात जेवढं आहे त्यामध्ये समाधानी राहा. दुसऱ्याकडे काय आहे, तिच्याकडे काय आहे, त्याच्याकडे काय आहे या विचारांमध्ये स्वतःचं आयुष्य वाया घालवू नका. काही जण आपण जे आयुष्य जगतो त्याचे स्वप्न बघत असतात, त्यामुळे जे आहे जेवढं दिलंय देवाने त्याच्यासाठी कायम ग्रेटफुल राहा, कायम धन्यवाद. आणि होपोनोपोनोची प्रार्थना दिवाळीपासून पुन्हा एकदा सुरुवात करा. होपोनोपोनो म्हणजे काय, ज्यांनी नवीन असतील त्यांना सांगते. I am sorry, please forgive me, thank you so much, I love you. ही 4 वाक्य दररोज स्वतःसाठी बोलायची आहेत. स्वतःवर प्रेम करायचं आहे. आपल्यावर प्रेम करणारं कुणीतरी हवं ही अपेक्षा सोडून स्वतःवर प्रेम करा. आयुष्यात निघून गेलेल्या व्यक्तींसाठी किंवा निघून गेलेल्या वेळेसाठी पश्चाताप करण्यापेक्षा आत्ता आयुष्यात ज्या व्यक्ती आहेत त्यांना टिकवून ठेवा, कारण हे आयुष्य खूप अनमोल आहे. आयुष्य छोटं आहे आपण म्हणतो, पण जवळजवळ 50, 60, 70 वर्षाचं आयुष्य असतं. त्यामुळे जी व्यक्ती आपल्यावर प्रेम करते, कुठलीही मुलं मुली कुणी असेल तर त्या व्यक्तींची किंमत ठेवा कायम, त्यांना तोडू नका. तर एवढ्याच आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांना शुभ दीपावली. सांगितलेली 3 वाक्य नक्की बोला उद्यापासून. 5 मिनिटं लागतील या क्रियेला, पण तुम्ही बघाल हळूहळू तुमच्यात काय बदल होईल. नंतर 21 दिवस करताना आंघोळ करून बसायचं का तर नाही, तोंडात पाय ब्रश आणि वॉशरूमला जाऊन यायचं आणि आसन घेऊन बसायचं. आणि तुम्हाला झोप आली तर तुम्ही पुन्हा झोपू शकता, जागा राहू शकत असाल तर उत्तमच आहे. श्री स्वामी समर्थ.